आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीकडून जोरदार तयारी केली जात असताना शांततेत असलेले जिल्ह्यातील काँग्रेस नेतेही अखेर सरसावलेत. पंधरा दिवसांपूर्वी काँग्रेसच्या नेत्या जयश्रीताई पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर काँग्रेसला झटका बसल्यानंतर खासदार विशाल पाटील आणि आमदार विश्वजित कदम यांनी आजी माजी नगरसेवकांसह ग्रामीण पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन चर्चा केली. निवडणुकीबाबत व्यूहरचना आखताना काँग्रेसमधून गळती थांबवण्याचा नेत्यांचा प्रयत्न असल्याचं बैठकीतून स्पष्ट झालं. भारती हॉस्पिटलच्या विश्रामगृहात आमदार विश्वजित कदम आणि खासदार पाटील यांनी सांगली मिरजमधील माजी नगरसेवकांसह ग्रामीण भागातील पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, माजी महापौर किशोर जमदार, संजय मेंढे, मंगेश चव्हाण, विशाल कलगुटगी, काँग्रेसचे मिरज तालुका अध्यक्ष अण्णासाहेब कोरे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची तयारी प्रशासनाने सुरू केली आहे. त्यानंतर सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिकेची निवडणूक होणार आहे. मागील काही दिवसांपासून महायुतीकडून निवडणुकीची तयारी केली जाते. भाजपकडून फोडाफोडीचं राजकारण केलं जाते, मात्र महाविकास आघाडी शांत होती. या कारणाने महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यात अस्वच्छता पसरली असताना आमदार डॉक्टर कदम आणि खासदार पाटील हे दोघे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकत्र आले. सामाजिक सलोखा जपणारा आणि उंच ताबूतांसाठी प्रसिद्ध असलेला कडेगावचा मोहरमच्या ताबूत भेटीचा दिमाखदार आणि डोळ्यांचा पारणे फेडणारा सोहळा हजारो भाविकांच्या उपस्थितीत पारंपरिक पद्धतीने संपन्न झालाय. हा भेटी सोहळा पाहण्यासाठी महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातून हजारो भाविक आले होते. जिल्ह्यातील कडेगावात गेल्या एकशे पन्नास वर्षांपासून मोहरम सणात धार्मिक ऐक्य आणि सामाजिक सलोखा जपण्याचा प्रयत्न केला जातोय. आजही ही परंपरा चालू वर्षाच्या मोहरम सणात दिसून आली. सकाळी पावसाच्या वातावरणात आणि भर पावसात पारंपरिक पद्धतीने कडेपूर, शिवाजीनगर, विहापूर, सोहोली, निमसोड वगैरे गावातील मानकऱ्यांना वाजत गाजत आणण्यात आलं. त्यानंतर विधिवत मानकऱ्यांच्या हस्ते पूजा अर्चा करून सकाळी अकरा वाजता मानाचा सातभाई ताबूत उचलण्यात आला. इथून भेटी सोहळ्यास प्रारंभ झाला. हे सर्व ताबूत पाटील चौकात आणण्यात आले. त्यानंतर बागवान, अत्तार, शेट्टी आणि अन्य ताबूत मानाप्रमाणे उचलण्यात आले. त्यानंतर हे सर्व ताबूत पाटील चौकात आणण्यात आले. त्यानंतर पाटील यांचा भव्य मोठा आकर्षक ताबूत उचलण्यात आला. हा ताबूत उचलल्यानंतर ताबूतांच्या गळाभेटी सोहळ्यास खऱ्या अर्थाने प्रारंभ झाला. यावेळी या हसेन हक हुसेन, इनाम हुसेन जिंदाबाद, मौला अली जिंदाबादचा जयघोष करत मानाचा सातभाई पाटील, बागवान, अत्तार, हकीम, देशपांडे या उंच ताबूतांच्या प्राथमिक भेटी बारा वाजता संपन्न झाल्या. दुपारी तीन वाजता भेटी सोहळा आटोपून सर्व ताबूत आपापल्या जागी येऊन बसले. यावेळी आमदार विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील, आमदार अरुण लाड, बाळासाहेब पाटील, पृथ्वीराज पाटील, जितेश कदम, नगराध्यक्ष धनंजय देशमुख, प्रांताधिकारी रणजित भोसले, तहसीलदार अजित शेलार, मुख्याधिकारी पवन म्हेत्रे यांच्यासह भाविक हजारोंच्या संख्येने उपस्थित होते.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल याचा गजर करत सांगली शहरासह जिल्ह्यात आषाढी एकादशी उत्साहात साजरी करण्यात आली. शहरातील विठ्ठल मंदिरात दर्शनासाठी भाविकांची रांग असल्याचं पाहावयास मिळालंय. विविध विठ्ठल मंदिरावर विद्युत रोषणाई करण्यात आली होती. पहाटेपासून काकड आरती, पूजा आदींसह मंदिरात धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. गाव भागातील बिनीवाले विठ्ठल मंदिर, खंड भागातील विठ्ठल मंदिर, स्टेशन चौकातील विठ्ठल रखुमाई मंदिर आदी ठिकाणी आषाढी निमित्त मंदिरास फुलांची सजावट करण्यात आली. स्टेशन चौकातील मंदिरात सामाजिक कार्यकर्ते सुजित राऊत यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. याप्रसंगी मंदिर समितीचे अध्यक्ष रामभाऊ घोडके, सागर घोडके, दिलीप सूर्यवंशी, विजय क्षीरसागर, गोपाळ मर्दा आदींसह अन्य मान्यवर उपस्थित होते. गावभागातील मंदिरात पहाटे पांडुरंगाची पूजा करण्यात आली. मंदिरात कार्यक्रमांना नागरिकांची उपस्थिती चांगली होती. माधवनगर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात पहाटेपासून भजन, कीर्तन आदी कार्यक्रम झाले. आषाढी असल्याने बाजारपेठेत उपवासाच्या पदार्थांना मागणी होती. विठ्ठल मंदिराबाहेर काही भाविकांनी प्रसाद म्हणून राजगिरा लाडू, खिचडी आणि केळीचं वाटप केलंय. मंदिर परिसरात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला. शहरातील शाळकरी विद्यार्थ्यांनी वारकऱ्यांच्या पोशाखात सकाळी दिंडी काढली होती. सायंकाळच्या सुमारास गावभागात जहाज पथकाच्या मंडळाने विठ्ठल मंदिरासमोर झांज पथकाच्या माध्यमातून भाविकांचं लक्ष वेधलं. विटा नगरपालिका निवडणूक भाजपाच्या चिन्हावरच लढवणार आणि जिंकणार. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि विटा नगरपालिकेची निवडणूक भाजप स्वबळावर लढवणार असा निर्धार आमदार गोपीचंद पडळकर यांनी व्यक्त केला. विट्यातील आयोजित भाजपा पदाधिकारी संवाद मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर, भाजपाचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक यांची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना आमदार पडळकर म्हणाले, खानापूर तालुक्यात लोक गुलामगिरीच्या जोखडात आहेत, त्यांना मुक्त करायचंय. खानापूर पंचायत समितीत अठरा वीस वर्ष झाली तरी तेच अधिकारी तळ ठोकून आहेत. ते नेत्यांची कामे करतात, लोकांची नाही. अशांना वठणीवर आणलं पाहिजे. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका, नगरपंचायतच्या निवडणुका भाजपा स्वबळावर लढवणार आहे. विटा नगरपालिकेवरही भाजपचा झेंडा फडकेल. आता जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये भाजपला एकट्याला निवडणूक लढवायची. आपल्याला सगळीकडे उमेदवार चांगले आहेत. खानापूर तालुक्यात भाजपला एकदम भुसभुशीत रान झालंय. तुम्ही चांगली पेरणी करून घ्या, चांगलं पीक नक्कीच उगवणार आहे. जुन्या आणि नव्या लोकांनी एकत्र येऊन काम करा, असं आवाहन आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धर्मांतर बंदी कायद्यासाठी आक्रमक असणारे भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेस सांगलीत दुग्धाभिषेक करण्यात आलाय. राम मंदिर चौकात गोपीचंद पडळकर यांच्या भव्य पोस्टर उभारून त्यावर दुधाचा अभिषेक करण्यात आला. तसेच धर्मांतर बंदी कायद्यासाठी लढणाऱ्या भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांना पाठिंबा दिलाय. ख्रिश्चन समाजाकडून राज्यभर आमदार पडळकर यांच्या सुरू असणाऱ्या बदनामीचा निषेधही करण्यात आलाय. यावेळी सर्व बहुजन समाजाकडून पडळकर यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करत पडळकर यांच्या भूमिकेचं स्वागत करण्यात आलं. काही दिवसांपूर्वी कुपवाड येथील विवाहितेने धर्मांतराच्या त्रासाला कंटाळून आपलं जीवन संपवलं होतं. या घटनेच्या निषेधार्थ गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली धर्मांतर विरोधी कायदा करण्याच्या मागणीसाठी मोर्चा काढण्यात आला होता.
या मोर्चात पडळकरांनी टीका केली होती. या टीकेनंतर ख्रिश्चन समाजाने पडळकरांच्या निषेधार्थ राज्यभर आंदोलन केलं. आता सांगलीत बहुजन समाजाकडून पडळकरांच्या समर्थनार्थ दुग्धाभिषेक घालण्यात आलाय. शिराळा तालुक्याच्या पश्चिम भाग भाताचं आगर म्हणून संबोधलं जातं. या परिसरामध्ये रोहिणी नक्षत्रात धुळवापेत पेरणी केली जाते. चालू वर्षी मे महिन्यापासूनच पावसाची संततधार तर काही वेळा अतिवृष्टीचा पाऊस असल्याने या परिसरातील धूळफाफेची भात पेरणी खोळंबली होती. येथील शेतकऱ्यांनी भाताची तरवा टाकली होती. या परिसरामध्ये भात तरवाची लागण करण्यासाठी शेत शिवारामध्ये चिखलगुठ्ठा आणि महिला गाणी म्हणत भाताची लागण करत असल्याचे चित्र सध्या दिसते. दुसरीकडे शिराळा तालुक्यातील चांदोली धरण परिसरामध्ये मे महिन्यापासून पावसाची संततधार तर काही वेळा अतिपर्जन्यवृष्टीचा पाऊस होतोय. त्यामुळे या परिसरातील छोटे मोठे धबधबे प्रवाहित झाले. तसेच या परिसरात हिरवाळीचं साम्राज्य पसरले. त्यामुळे या परिसराचं आकर्षण वाढले असून परिसराला पर्यटकांची गर्दी वाढू लागली आहे. महावितरणाच्या नवीन सेवा जोडणी योजनेमुळे घरगुती, व्यावसायिक, औद्योगिक आणि इतर ग्राहकांना नवीन वीज जोडणीसाठी आवश्यक पायाभूत सुविधांची उभारणी विनाशुल्क मिळत आहे. या योजनेअंतर्गत जिल्ह्यामध्ये गेल्या सहा महिन्यात तब्बल बावीस कोटी एकोणतीस लाख रुपयांची कामे पूर्ण झाली असून आठ हजार दोनशे एक्क्याण्णव नवीन ग्राहकांना वीज जोडण्या देण्यात आल्या आहेत. सध्या ग्राहकांना महावितरणाच्या विविध सेवा घरबसल्या ऑनलाईन उपलब्ध असून नवीन वीज जोडणीसाठी अर्ज, सेवा जोडणी शुल्क व सुरक्षा ठेव यांचे पेमेंट ऑनलाईन पद्धतीने करता येते. महावितरणाकडून उच्चदाब व लघुदाब वाहिन्या, वितरण रोहित्रे इत्यादी यंत्रणा नवीन सेवा जोडणी योजनेतून उभारल्या जातात. यासाठी महाराष्ट्र विद्युत नियामक आयोगाने निर्धारित केलेल्या कृती मानांकनानुसार कालमर्यादेचे काटेकोर पालन करण्यात येते. त्यामुळे ग्राहकांना अल्प खर्चात आणि विहित कालावधीत वीज जोडणी मिळते. नवीन सेवा जोडणी योजनेअंतर्गत जिल्ह्यात बावीस कोटी एकोणतीस लाख रुपयांची कामे झालीत. यात अठ्ठावीस पूर्णांक अठ्ठेचाळीस किलोमीटर लांबीच्या उच्चदाब वाहिन्या आणि त्र्याण्णव किलोमीटर तेवीस मीटर लांबीच्या लघुदाब वाहिन्या टाकण्यात आल्या. तसेच एकशे त्रेचाळीस वितरण रोहित्रे उभारण्यात आली आहेत. यामुळे जिल्ह्यातील आठ हजार दोनशे एक्क्याण्णव ग्राहकांना निर्धारित वेळेत वीज जोडणी मिळाली.